ब्रेकनंतर स्वागत आणि मोठी बातमी बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. पोलीस आणि माओवादी यांच्यामध्ये चकमक झाली. या चकमकीत दोन माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात पोलिसांना यश आलंय. एटापल्ली तालुक्यातल्या जांबिया गट्टा जंगलातली ही घटना. गेल्या आठ दिवसांपूर्वी या पोलीस ठाण्यावरती माओवाद्यांनी गोळीबार केल्यानंतर सी सिक्स्टी या माओवाद विरोधी पथकानं अभियान सुरू केलं होतं आणि आता जांबिया गट्टा जंगलामध्ये काही माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. सी सिक्स्टी जवान तिथे गेल्या काही दिवसांपासून तैनात आहेत आणि त्यांच्याकडून ही कारवाई करण्यात आली आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्यासोबत आहेत. महेश, काय आणखी माहिती?
आजची घटना ही गडचिरोली पोलिसांना मिळालेलं खूप मोठं यश आहे. जांबिया गट्टा हा परिसर एटापल्ली तालुक्यातला सगळ्यात अतिसंवेदनशील घनदाट जंगलाने वेढलेला परिसर आहे. छत्तीसगडची सीमा लागून आहे. माओवाद्यांच्या त्या भागात नेहमी हालचाली सुरू असतात. गेल्या आठ दिवसापूर्वी माओवाद्यांनी या गट्टा जांबिया पोलीस ठाण्यावर गोळीबार करून एक ग्रेनेड सुद्धा फेकला होता. सुदैवाने तो फुटला नाही. पोलिसांनी तो हल्ला परतावून परतावून लावला होता. त्यानंतर गडचिरोलीचे सी सिक्स्टी कमांडो हे माओवाद विरोधी पथक गेल्या आठ दिवसापासून त्या भागात कोम्बिंग ऑपरेशन करत आहेत आणि कालपासून त्यांना माओवाद्याचं एक लोकेशन मिळालं होतं. त्या ठिकाणी रात्रीपासून जवान गेले होते आणि हे अभियान राबवत असताना आज सकाळी गट्टा जांबियापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर ही चकमक झालेली आहे. त्या एन्काउंटरमध्ये एक तासाच्या एन्काउंटर नंतर दोन माओवाद्यांना ठार मारण्यात गडचिरोली पोलीस पोलिसांच्या या कमांडोंना यश मिळालेलं आहे. त्यांची अजून ओळख पटलेली नाही, मात्र त्या ठिकाणी काही शस्त्रसाठा साठा सुद्धा सापडलेला आहे. आता त्या ठिकाणी सर्चिंग ऑपरेशन अजूनही सुरू आहे. आता त्या मृतक माओवाद्यांचे मृतदेह जे आहे गडचिरोलीत आणल्यानंतर त्यांची ओळख पटेल. मात्र गेल्या काही दिवसात दंडकारण्यात माओवाद्यांच्या ज्या हालचाली बस्तर असेल किंवा इतर भागात वाढलेल्या होत्या, त्यामध्ये आज गडचिरोली पोलिसांच्या या सी सिक्स्टी कमांडो पथकांना मिळालेलं हे मोठं यश आहे. आता त्याचे नेमके पडसाद दंडकारण्यात काय उमटतात ते आपल्याला पाहावं लागेल.
जी
गेल्या काही दिवसापूर्वी खोबरा मेंढीच्या जंगलात सुद्धा पाच माओवाद्यांना या ठिकाणी कमांडोनी कंठस्नान घातलं होतं आणि त्यानंतर आजचं हे दुसरं मोठं यश आहे.
महेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. गडचिरोलीमध्ये चकमक, पोलीस आणि माओवादी यांच्यामध्ये दोन माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय.